तर नमस्कार, काही शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की सोलरच्या ज्या काही प्लेट आहेत त्याच्यावरती सोलरचीच मोटर चालते का आपली जी जुनी मोटर आहे म्हणजेच इलेक्ट्रिकवाली मोटर आहे ती सुद्धा चालते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहेत किंवा सोलरच्या मोटरीवर किंवा तुम्ही सोलरच्या प्लेटवर जी काय तुमची विहिरीतली जुनी मोटर आहे, इलेक्ट्रिक मोटर आहे ती देखील चालवू शकता. तर कशा प्रकारे चालवायची ते किंवा त्यासाठी काय प्रोसेस आहे हे पूर्णपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला पूर्णपणे बघा. तर हे सोलर तुम्ही बघू शकता, हे आहे 5 HPचं सोलर आहे आणि ते शेतामध्ये इन्स्टॉल केलेलं आहे आणि याच्यावरती जवळपास जी जुनी मोटर होती शेतातली तीच या शेतकऱ्यांनी लावलेली आहे. म्हणजेच सोलरची जी काही नवीन मोटर आली ती जरा कमी व्होल्टेज मारते किंवा कमी पाणी मारित असल्यामुळे त्यानं जी काही जुनी इलेक्ट्रिक मोटर होती तीच मोटर या सोलरवरती लावलेली आहे. तर त्यासाठी काय केले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. म्हणजे 5च्या सोलरवर किंवा 5 HPचे जे काही प्लेट आहेत सोलरच्या त्याच्यावरती दुसरी 5 HPची जी मोटर आहे शेतकऱ्याची तीच मोटर ही त्यावरती त्याने लावलेली आहे आणि त्यासाठी वेगळं काय केलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन सोलरची किंवा काही नवीन अपडेट आले सरकारी तर आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर सर्वप्रथम शेतकऱ्याने हे नवीन सोलर हे इथे इन्स्टॉल केलेलं आहे आणि इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही बघू शकता या शेतकऱ्याला 2 सोलर हे भेटलेले आहेत. त्यानं त्याच्या नावावर एक फॉर्म भरलेला आहे आणि त्याच्या मालकींच्या नावावर एक फॉर्म भरल्यामुळे त्याला 2 सोलर भेटलेले आहेत आणि त्यानुसार इथं देखील तुम्ही बघू शकता विहिरीमध्ये पाणी देखील सोडलेलं आहे. हे आहे 3 HP solar आणि तुम्हाला मग दाखवलेलं किंवा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ते आहे 5 HPचं सोलर आहे. तर याचं पाणी देखील तुम्ही बघू शकता, हे साधारण सकाळचे 10 ते 11 वाजलेले त्या टायमिंगला हे दोन्ही सोलरचं पाणी हे तुम्ही बघू शकता. आपण इथं विहिरीमध्ये सोडून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता तुम्ही इथं तुमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमचं जे काही सोलरच्या प्लेट आहे त्यावरती तुम्हाला इलेक्ट्रिक मोटर जी आहे ती चालवता येते का? तर त्यासाठी एक वेगळं तुम्हाला कंट्रोलर घ्यावं लागतं आणि त्या कंट्रोलरद्वारे तुमचं जे काही DC current आहे तो AC मध्ये केलेला जातो आणि त्यानुसार तुम्हाला ती मोटर ही चालवली जाते. तर तो तुम्ही तिथं तुमच्या जवळच्या सोलर ऑफिसला जाऊन किंवा तुम्ही जवळ जे काही सोलरचे कॉन्ट्रॅक्ट करत आहेत किंवा वेंडर आहेत त्यांच्याकडून तुम्ही करून घेऊ शकता. कारण ते तुम्हाला एक या सोलरला जवळपास तुम्ही बघू शकता इथे आपण एक कंट्रोलर लावलेला आहे, ते कंट्रोलर आपण नवीन लावलेलं आहे आणि त्या कंट्रोलरनुसार तुम्ही ते सेटिंग वगैरे ते करून देतील तुम्हाला आणि त्यानुसार तुम्ही जे काही तुमच्या सोलरच्या प्लेट आहे त्यावर तुम्ही हे सोलर किंवा तुमची जी इलेक्ट्रिक मोटर आहे ती देखील इथे चालवू शकता. तर आता ही पूर्णपणे इलेक्ट्रिक मोटर आहे आणि ती सोलरच्या प्लेटवर चालत आहे. तर यामध्ये करंट हा तयार होतो आणि करंट तयार झाल्यानंतर इथे ते व्यवस्थितरित्या सप्लाय करून ती मोटर जळणार नाही याची देखील काळजी घेतली जाते, कारण ऊन कमी जास्त होत राहतं आणि त्यानुसार मोटर जळू नये याची देखील काळजी ते कंट्रोलर घेतं आणि त्या कंट्रोलर त्यानुसार ते तिथे लाईट किंवा करंट सप्लाय करतं आणि ते सप्लाय केल्यानंतर तुम्हाला हे तुमच्या शेतामध्ये नोजर वगैरे फिरवतं किंवा तुमच्या शेतामध्ये ते पाणी हे देतं. तर अशा प्रकारे हे त्यांनी कंट्रोलर तयार करून घेतला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे तुमच्या सोलरला कंट्रोलर वगैरे तयार करून घेऊ शकता आणि तुमची इलेक्ट्रिक मोटर जी आहे ती तुमच्या सोलरवरती चालवू शकता. अशाच नवीन अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.